आपली सत्ता राबवली, त्या सत्तेचा अनुभव असा आहे, प्रस्थापित काँग्रेस पक्षाने एकोणावीसशे त्र्याहत्तर साली गरिबी हटावचा नारा दिला. प्रत्यक्षात जनतेला भूल देण्यासाठी आणि गरिबांची मतं ओरबाडून घेण्यासाठी म्हणून गरिबी हटाव असा नारा दिला होता. वस्तुस्थिती अशी आहे की प्रत्यक्षात देशातली गरिबी तर हटली नाहीच, कारण सरकारी आकडे असे सांगतात की दर दहा वर्षाने दारिद्र्य रेषेखालील जनतेचा संख्या ही वाढतच गेली, गरीब अधिक गरीब झाला. परंतु नेमकं त्याच पिरियडमध्ये देशामध्ये नवा भांडवलदारी वर्ग काँग्रेसने तयार केला. इथं भारत अविकसित राष्ट्र आहे, मात्र या नव्या भांडवलदाराची एवढी प्रगती झाली की जगामध्ये ज्या श्रीमंतांची यादी प्रसिद्ध होते त्या श्रीमंताच्या पहिल्या दहा मध्ये भारतातील दोन किंवा तीन भांडवलदारांचा सातत्याने श्रीमंत म्हणून त्या दहा मध्ये समावेश असतो. याचा अर्थ असा आहे की काँग्रेसने गरिबी हटावचा नारा दिला, काँग्रेसच्या ओठात गरिबी हटाव होतं, पण पोटात भांडवलदारांचं हित साधायचं होतं आणि नवा भांडवलदारी वर्ग निर्माण करायचा होता. हा अनुभव आहे. अगदी त्याच पद्धतीने काँग्रेसने इथल्या अल्पसंख्याक मुस्लिम समूहाला आम्ही तुमचे संरक्षण करतोय, इथल्या मनुवाद्यांपासून तुम्हाला संरक्षण देतोय, अशा पद्धतीचं आश्वासन किंवा अशा पद्धतीचा एक विश्वास अल्पसंख्याकांच्या मनात निर्माण केला. मात्र प्रत्यक्षात अल्पसंख्याक तर सुरक्षित नाहीच, मुस्लिम भयमुक्त झाला नाहीच. उलट काँग्रेस पक्षाचे प्रमुख राजीव गांधी यांनी वादग्रस्त बाबरी मस्जिदचं कुलूप उघडलं आणि नरसिंहराव पंतप्रधान असताना, काँग्रेसचेच नरसिंहराव पंतप्रधान असताना आणि शंकरराव चव्हाण गृहमंत्री असताना बाबरी मस्जिदचा विध्वंस करण्यात आला. म्हणजे काँग्रेसच्या पोटात धर्मनिरपेक्षता, पोटात धर्मनिरपेक्षता, परंतु पोटात मनुवादी विचार होते, हिंदुत्व दडलेलं होतं. हाही एक अनुभव आहे.
त्याच पद्धतीने घटनेच्या तीनशे चाळीसाव्या कलमामध्ये संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या ओबीसी साठी त्यांचा जाहीरनामा लिहिला, ते तीनशे चाळीसावं कलम काँग्रेसच्या कारकिर्दीत गेल्या चाळीस वर्ष एकोणावीसशे पन्नास ते एकोणावीसशे नव्वद अस्तित्वात आलंच नाही. ओबीसीला आरक्षण त्याचे हक्क आणि अधिकार मिळालेच नाहीत. काँग्रेस स्वतःला धर्मनिरपेक्ष म्हणते, परंतु सवर्णाचं हित साधण्यासाठी मनुवादी विचार आपल्या पोटात घेते. खऱ्या अर्थाने काँग्रेसच्या ओठात धर्मनिरपेक्षता आहे, परंतु पोटात मात्र प्रचंड मनुवाद साठलेला. ही काँग्रेसची परंपरा लक्षात घेता दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये काँग्रेसने ज्या पद्धतीने जाहीर केलंय की आम्ही संविधान वाचवणार आहोत, इथली लोकशाही शाबूत ठेवायची आहे आणि म्हणून इथल्या जनतेने, इथल्या संविधानवादी आणि लोकशाहीवादी मतदारांनी आम्हाला मतं दिली पाहिजेत, अशा पद्धतीचा काँग्रेसने जो हाक दिली आहे ती हाक प्रत्यक्षात येईल का? त्याचं कारण असं आहे की गेल्या चौऱ्याहत्तर वर्षाचा अनुभव असा सांगतो की काँग्रेस बोलते एक आणि वागते मात्र वेगळं. त्याच अर्थाने काँग्रेस आज जरी म्हणत असेल की आम्ही संविधान वाचवतो, परंतु काँग्रेस जर सत्तेत आला, काँग्रेस हा पक्ष जर सत्तेत आला तर संविधान वाचणार नाही, संविधानाची अधिक मोठ्या प्रमाणात मोडतोड होईल, संविधानवादी जनतेने लक्षात घेतलं पाहिजे. एकोणावीसशे एकोणपन्नास ला ज्या दिवशी संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाच्या तत्कालीन पंतप्रधान आणि राष्ट्रपतीला संविधान सुपूर्द केलं, त्याच दिवशी इथल्या हिंदुत्ववादी भाजप आणि आर एस एसने जाहीररित्या सांगितलं, ज्या दिवशी आमचं सरकार येईल त्या दिवशी आम्ही हे संविधान मान्य करणार नाही आणि हे संविधान आम्हाला जे योग्य वाटतंय त्या पद्धतीची शासन प्रणाली या देशात आम्ही सुरू करू. म्हणजे इथला भाजप आणि काँग्रेस हे दोन्हीही पक्ष सवर्ण मानसिकतेचे पक्ष आहेत आणि म्हणून ते संविधान विरोधी सुद्धा आहेत. गेल्या दहा वर्षातील दोन हजार चौदा पासून दोन हजार चोवीस पर्यंतचा दहा वर्षाचा कालखंड बघितला तर भाजपच्या मंत्र्यांनी, पंतप्रधानांच्या आर्थिक सल्लागाराने, इथल्या खासदारांनी सातत्याने जाहीर केलं आहे की आम्ही संविधान बदलण्यासाठी सत्तेत बसलो आहोत आणि आम्हाला संविधान बदलायचं आहे. भाजप आणि आर एस एस ला संविधान बदलायचं आहे आणि काँग्रेसला संविधान वाचवायचंच नाही तर भाजपचीच रीव ओढायची आहे, परंतु सत्तेत परत येण्यासाठी संविधान वाचवायचं असा बनाव मात्र काँग्रेस करत आहे.
गेल्या चौऱ्याहत्तर वर्षाचा अनुभव लक्षात घेता इथल्या संविधानवादी आणि लोकशाहीवादी मतदारांनी हे लक्षात घेतलं पाहिजे की काँग्रेस ही भूलतापा देऊन इथल्या दलितांची मतं घेते, मात्र दलितांचं गरिबी हटवू शकली नाही. इथल्या मुस्लिमांची मतं घेते पण मुस्लिमाला सुरक्षित करू शकले नाही. इथल्या भटक्या विमुक्तांना, ओबीसींना काँग्रेस त्यांचे हक्क आणि अधिकार देऊ शकली नाही. म्हणजे काँग्रेस ही इथल्या दलितांचं, मुस्लिमांचं किंवा ओबीसी भटक्या विमुक्तांचं संरक्षण करू शकत नाही किंवा त्यांच्या विचारधारेवर सत्ता राबवत नाही, गेल्या वर्षाचा अनुभव. आणि म्हणून इथल्या संविधानवादी जनतेने, इथल्या दलितांनी, इथल्या मुस्लिमांनी हा चौऱ्याहत्तर वर्षाचा अनुभव लक्षात घेऊन येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये, या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये तीन टप्पे संपलेले आहेत आणि उर्वरित महाराष्ट्रातील दोन टप्पे बाकी आहेत. तेरा मेला चौथा टप्पा आहे आणि वीस मेला पाचवा टप्पा आहे. या दोन टप्प्या मतदारांमध्ये मतदानाच्या दिवशी जे उर्वरित लोकसभेच्या मतदार मतदारसंघाचं मतदान राहिलेलं आहे त्या मतदानामध्ये त्या लोक प्रत्येक लोकसभे सभेमध्ये इथल्या संविधानवादी जनतेने, इथल्या आंबेडकरवादी जनतेने, इथल्या ओबीसीनी, भटक्या विमुक्तांनी आणि अल्पसंख्याक समूहांनी अतिशय दक्षतेने आपलं मत हे भाजप आणि काँग्रेसच्या विरोधात नोंदवलं पाहिजे. की हा कथा या विषयाच्या निमित्ताने मी तुम्हाला करत आहोत. त्याचं कारण असं आहे की गेल्या चौऱ्याहत्तर वर्षापासून ज्या पद्धतीने काँग्रेसने इथल्या दलितांना, मुस्लिमांना आणि ओबीसी अल्पसंख्याकांना, भटक्या विमुक्तांना फसवलेलं आहे, अगदी त्याच पद्धतीने दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्ष किंवा महाविकास आघाडी ही दलितांची किंवा संविधानांची मतं ओरबाडून घेतील, मात्र संविधान वाचवण्यासाठी कुठलीही कृती करणार नाही. यापूर्वीचा अनुभव आहे की गरिबी हटाव हा नारा दिला आणि गरिबी हटावच्या नावाखाली प्रचंड बहुमत काँग्रेस पक्षाला मिळालं. गरिबी तर हटली नाहीच, उलट नवा भांडवलदारी वर्ग तयार झाला. इथल्या मुस्लिमांना संरक्षण देतो अशा पद्धतीचा विश्वास काँग्रेसने दिला आणि त्याच काँग्रेसने आपल्या स्वतःच्या कारकिर्दीत बाबरी मस्जिद उद्ध्वस्त केली आणि मुस्लिम असुरक्षित केला. या काँग्रेस पक्षाच्याच राजवटीमध्ये तीनशे चाळीसावं कलम राबवण्यात आलं नाही आणि ओबीसीला चाळीस वर्ष आरक्षणासाठी वाट बघावी लागली. संविधान वाचवण्याच्या सबबीखाली अशा मनुवादी काँग्रेसला किंवा महाविकास आघाडीला जर महाराष्ट्रातील जनतेने मतं दिली आणि ते जर सत्तेमध्ये परत आले तर संविधान सुरक्षित होण्याच्या ऐवजी त्याची अधिक मोठ्या प्रमाणावर मोडतोड केल्या जाईल. म्हणून इथल्या संविधानवादी जनतेने हे लक्षात घेतलं पाहिजे की महाविकास आघाडी असेल किंवा महायुती असेल, हे दोन्हीही प्रस्तावित पक्ष हे संविधान विरोधी पक्ष आहेत आणि ही लढाई अतिशय अटीतटीची आहे. अशा अटीतटीच्या लढाईमध्ये महाराष्ट्रामध्ये वंचित बहुजन आघाडी हा पक्ष अतिशय सक्षमपणे इथं उभा आहे. या दोन्हीही सवर्ण मानसिकतेच्या पक्षांच्या विरोधामध्ये वंचित बहुजन आघाडीने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपले उमेदवार उभे केले आहेत आणि तेरा मेच्या आणि वीस मेच्या या निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडीने जे उमेदवार उभे केले आहेत ते उमेदवार एवढे सक्षम आहेत आणि त्यांच्या पाठीमागं मोठा जनाधार आहे. दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडीने महाराष्ट्रामध्ये हे सिद्ध केलं आहे की आमच्या पाठीमागं खूप मोठा जनाधार आहे. दोन हजार एकोणावीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये सेहेचाळीस लाख मतं मिळवणाऱ्या वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार या वेळेला निवडून येण्याच्या रेसमध्ये आहे. आणि ज्या ज्या लोकसभा निवडणुकीमध्ये ज्या ज्या लोकसभा सभेच्या जागेमध्ये तिरंगी फाईट आहे तिथं वंचित बहुजन आघाडी अतिशय सक्षमपणे उभी आहे. म्हणून महाराष्ट्रातील या संविधानवादी जनतेला आवाहन करतो की आपण जर वंचित बहुजन आघाडीला भरभरून मतं दिली, या सवर्ण मानसिकतेच्या दोन्ही आघाड्यांना, महायुती आणि महाविकास आघाडीला थांबवून आपण वंचित बहुजन आघाडीच्या पाठीमागे उभे राहिला तर मतदान झाल्याच्या नंतर पश्चाताप करण्याच्या ऐवजी तुम्हाला आनंद होईल की आम्ही संविधान वाचवण्यासाठी आमचं मत नोंदवलं. यापूर्वीचा अनुभव आहे, यापूर्वी गरिबांनी गरिबी हटेल या आशेपोटी काँग्रेसला मत दिलं, गरिबी तर हटली नाहीच, उलट दारिद्र्य रेषेचा सर्वे वाढत गेला, दारिद्र्य रेषेचा लोकसंख्या आणि त्याची आकडेवारी वाढत गेली, गरीब अधिक गरीब झाला आणि काँग्रेसने छुपेपणाने इथं नवा भांडवलदारी वर्ग निर्माण केला. मुस्लिमांनी काँग्रेसला मतं दिली, ती मतं देण्याच्या पाठीमागचा त्यांचा उद्देशच हा होता की आपण अल्पसंख्याक आहोत, आपण सुरक्षित झालो पाहिजे. मुस्लिम काँग्रेसच्या राजवटीत सुरक्षित तर झाला नाहीच, उलट त्यांचा ऐतिहासिक ठेवा असलेला बाबरी मस्जिद उद्ध्वस्त झाली, शहीद केल्या गेली आणि ती काँग्रेसच्या राजवटीत केली. काँग्रेसचा हा जो केसाने गळा कापण्याचा इतिहास आहे, काँग्रेसचा हा जो दगलबाजीचा अनुभव आहे, तो अनुभव लक्षात घेऊन दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये संविधानवादी जनतेने, आंबेडकरवादी जनतेने, आरक्षणवादी जनतेने आपले हक्क आणि अधिकार शाबूत राहावेत असं ज्या ज्या मतदाराला वाटते त्या प्रत्येकाने आपल्या मत देताना दक्षता बाळगली पाहिजे आणि ती दक्षता अशा पद्धतीची बाळगली पाहिजे की महायुती असेल किंवा महाविकास आघाडी असेल, हे दोन्हीही पक्ष सवर्णवादी मानसिकतेचे पक्ष आहेत आणि या सवर्णवादी मानसिकतेच्या पक्षांनी इथलं संविधान बदलण्याचा घाट घातलेला आहे. ते दोन्हीही मिळून संविधान बदलण्यासाठी सज्ज झाले आहेत आणि या संविधानाला वाचवायचं असेल, ही लोकशाही साबूत ठेवायची असेल तर आता इथल्या मतदारांनाच भूमिका घ्यावी लागेल. आणि म्हणून दोन हजार चोवीसच्या राहिलेल्या दोन टप्प्यातील मतदान जे तेरा मेला आहे आणि वीस मेला आहे, त्या दोन टप्प्यातील मतदान संविधानवादी जनतेने वंचित बहुजन आघाडी या पक्षाला नोंदवावं. ते मतदान यासाठी नोंदवावं की इथल्या सवर्णवादी पक्षांना थांबवून आपण लोकशाही वाचवतो आहोत हे दाखवून दिलं पाहिजे. वंचित बहुजन आघाडीचे या उरलेल्या दोन्ही टप्प्यातील लोकसभेचे उमेदवार हे अतिशय चांगल्या पोझिशनमध्ये आहेत. महाराष्ट्रातून सगळीकडून तशा पद्धतीचे रिपोर्ट्स येत आहेत की वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार अतिशय सक्षम अवस्थेमध्ये आहेत आणि निवडून येण्याच्या रेसमध्ये सुद्धा आहेत. मित्रांनो, ही लढाई अटीतटीची आहे आणि या लढ्यामध्ये एक एक जागा अतिशय महत्वाची आहे. आपण जाणता आहात की या देशामध्ये जेव्हा भाजपचं सरकार आलं आणि अटल बिहारी वाजपेयी देशाचे पंतप्रधान झाले, त्या देशाच्या पंतप्रधानाला अटल बिहारी वाजपेयीला एक मत कमी पडलं म्हणून तेराव्या दिवशी पंतप्रधान पदाचा राजीनामा द्यावा लागला. हा आपल्या लोकशाहीमध्ये इतिहास आहे. म्हणजे संसदेमधल्या एका एका खासदाराला किती महत्व आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि म्हणून या वंचित बहुजन आघाडीचे अधिकाधिक खासदार निवडून देण्यासाठी आपण तेरा मेला आणि वीस मेला होणाऱ्या चौथ्या आणि पाचव्या टप्प्यातील लोकसभेच्या मतदानामध्ये संविधानवादी जनतेने महाराष्ट्रातील वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांना आपलं मत द्यावं आणि आपला प्रतिनिधी संविधानाचं संरक्षण करण्यासाठी संसदेमध्ये पाठवावा ही कळकळीची विनंती या निमित्ताने मी इथल्या लोकशाहीवादी, आंबेडकरवादी आणि आरक्षणवादी संपूर्ण जनतेला करीत आहे. ही काळाची गरज आहे आणि ही काळाची गरज लक्षात घेऊन आपण अतिशय शांत चित्ताने या दोन हजार चोवीसच्या मतदानाला जाण्याच्या अगोदर दक्षता बाळगावी. या दोन्हीही पक्षांचा पूर्व इतिहास लक्षात घ्यावा आणि येणारा संविधानाचा धोका टाळण्यासाठी आपल्या मताचा योग्य वापर करावा ही विनंती मी आपणास करतो आहे. जय हिंद.